आज मी तुम्हाला स्पेशल व्हरायटी साडीची मध्ये दाखवणार आहे, जे सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये पण आहेत. जिमीचू फॅब्रिकमध्ये तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतोय आणि यावरती स्पेशली वर्कची गोष्ट करतो तुम्ही इथे बघू शकता. आणि यात स्पेशली गोष्ट तर तुम्ही इथे बघू शकता, जे चिकनकारी वर्कनी जे पॅचेस बनवले त्या पॅचेसवरती एक वेगळा लुक येण्यासाठी पूर्ण फिरोजगी डायमंडचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतं. पूर्ण साडीमध्ये तुम्हाला हे वर्क इथे बघायला मिळणार आहे. डोला सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळतोय. आणि सॅम्पलची गोष्ट करू तर सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता. आणि प्रिंटची यावरती गोष्ट करू तर तुम्ही बाटिक प्रिंट नाईटीमध्ये खूप जास्त बघितलेली असेल. पॅकेजिंग पण तुम्ही बघू शकता, अट्रॅक्टिव्ह पॅकेजिंग सोबत तुम्हाला इथे अजित झोन प्रोव्हाइड करून देतो. विथ बॉक्स सोबत तुम्हाला हे सर्व कलेक्शन अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही इथे वर्क बघू शकता, साईडला त्याला चिकनकारी वर्क केलेलं आहे, जरीचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतोय, ज्याचा साडीचा लुक एकदम छान आणि सुंदर येतोय. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आज आपण आलोय साडीच्या काउंटरमध्ये. तर तुम्ही व्हरायटी बघतच असाल की आज मी तुम्हाला स्पेशल व्हरायटी साडीची मध्ये दाखवणार आहे, जे सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये पण आहेत आणि स्पेशली जे लग्नाचा समारंभ आहे त्यासाठी तुम्ही स्पेशली तुमच्या काउंटरवरती हे आरामात सेल करू शकता. आणि तुमच्याकडे जे पण कस्टमर येणार आहेत ते क तुमच्याकडे जर येत आहेत तर ते क कोणत्याही प्रकारे खाली नाही जाणार किंवा बिना काही त्यांची जी रिक्वायरमेंट आहे त्यांना जे पाहिजे त्या प्रकारचे त्यांना कॉन्सेप्ट तुमच्या काउंटरवरती भेटून जाणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, जिमीचू फॅब्रिकमध्ये तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतोय. आणि यावरती स्पेशली वर्कची गोष्ट करतो तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण वर्क केलेलं आहे धाग्याचं, मल्टी धाग्यामध्ये तुम्हाला इथे बारीक बारीक छोटे छोटे डिझाईनमध्ये तुम्हाला पूर्ण साडीवरती वर्क बघायला भेटतंय. आणि बॉर्डरची गोष्ट करू तर बॉर्डरवरती तुम्ही बघू शकता पूर्ण पॅचेस कशा पद्धतीने दिलेले आहे आणि पूर्ण हेवी काम केलेले आहे. वर्कची गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला बारकाईने वर्क दाखवते. तुम्ही ते मशीन वर्क बघू शकता, त्यावरती प्लस मल्टी धाग्यामध्ये तुम्हाला इथे वर्क बघायला मिळते छोटे छोटे फ्लॉवर्समध्ये आणि त्यावरती स्टोन वर्क केलेले आहे, जेणेकरून साडीचा लुक एकदम छान येतो. आणि साडीचा कलरही तुम्ही बघू शकता की पिस्ता ग्रीन कलरमध्ये तुम्हाला साडीचा कलर बघायला भेटतोय. तर मित्रांनो, असा फुल कॉन्सेप्ट जर तुम्हाला कमी बजेटमध्ये पूर्ण चांगल्या प्रकारे तुम्हाला जर असे कॉन्सेप्ट पाहिजे असेल तर तुम्हाला जॉईन व्हावं लागणार आहे अजित झोनसोबत. अजित झोनसोबत जुळून तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता आणि स्वतःचा बिझनेस जर असेल तर तुम्ही त्यातही ग्रोथ करू शकता. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला इथे सॅम्पल इथे बघायला मिळतोय. आणि यात स्पेशली गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता चिकनकारी वर्कमध्ये तुम्हाला साडी भेटते. तर मित्रांनो, तुमचे खूप जास्त कमेंट्स होते की चिकनकारी वर्कमध्ये साडीचे कॉन्सेप्ट दाखवा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्ण साडीच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्ही इथे बघू शकता पूर्ण चिकनकारी वर्क केलेलं आहे, पूर्ण साडीवरती वर्क केलेलं आहे. आणि यात स्पेशली गोष्ट तर तुम्ही इथे बघू शकता, जे चिकनकारी वर्कनी जे पॅचेस बनवले त्या पॅचेसवरती एक वेगळा लुक येण्यासाठी पूर्ण फिरोजगी डायमंडचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतं. पूर्ण साडीमध्ये तुम्हाला हे वर्क इथे बघायला मिळणार आहे. आणि बॉर्डरची गोष्ट करू तर कट साईड बॉर्डर तुम्हाला मिळते. साडीचा लुक एकदम सुंदर आणि छान येतोय. तर तुम्ही साडीचा लुक इथे बघू शकता कशा पद्धतीने एकदम छान आणि सुंदर लुक येतोय मित्रांनो. आणि जर तुम्हाला असे सेट टू सेट बाय करायचं असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. जसं आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण सॅम्पल तुम्हाला इथे बघायला मिळतात. तुम्ही जर कदाचित सुरतला सुद्धा येत असाल तर त्यावेळेसही तुम्हाला तुम्ही इथे येऊनही स्वतः पर्चेसिंग करू शकता, काम बघू शकता कशा पद्धतीने काम चालू आहे. समोर आमची ऑनलाईन टीम बसलेली आहे, तुम्ही ज्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करता ते तुमच्या संग बोलून तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देत असतात. तर मित्रांनो आपला नेक्स्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता. डोला सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळतोय. आणि सॅम्पलची गोष्ट करू तर सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता. आणि प्रिंटची यावरती गोष्ट करू तर तुम्ही बाटिक प्रिंट नाईटीमध्ये खूप जास्त बघितलेली असेल, बट आजच्या या व्हिडिओमध्ये जो सॅम्पल तुम्हाला दाखवते या साडीचा जो कॉन्सेप्ट मी तुम्हाला सांगते यामध्ये तुम्हाला पूर्ण बाटिक प्रिंटवरती तुम्हाला ही प्रिंट बघायला मिळते. आणि कलरही तुम्ही बघू शकता, फिरोजी कलरमध्ये तुम्हाला व्हाईट कलरच्या प्रिंटमध्ये तुम्हाला कलर बघायला भेटतोय. आणि यात स्पेशली गोष्ट करू ना तर तुम्ही इथे लेस बघू शकता, पूर्ण तुम्हाला समोसा लेस तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि पल्लूमध्ये तुम्ही इथे बघू शकता छोटे छोटे ॲसेसरीज दिलेले आहे. ॲसेसरीज पण किती छान प्रकारे दिलेले आहे, ज्याचा साडीचा लुक एकदम छान आणि सुंदर येतो मित्रांनो. तर असे सेट टू सेट तुम्हाला बाय करायचं असेल तुम्हाला यात फक्त चार ते पाच पीसेसचे सेट येतात ज्यात तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळे भेटतात. मित्रांनो आपल्याकडे सिंगल पीस भेटत नाही तर तुम्ही प्लीज सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू, आपल्याकडे सेट टू सेट दिले जातात. तुम्ही इथे बघू शकता बाजूला पूर्ण असे सेट टू सेट तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. पॅकेजिंग पण तुम्ही बघू शकता, अट्रॅक्टिव्ह पॅकेजिंग सोबत तुम्हाला इथे अजित झोन प्रोव्हाइड करून देतो. विथ बॉक्स सोबत तुम्हाला हे सर्व कलेक्शन अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे मित्रांनो. जर अशा कलेक्शन जर तुम्हाला बाय करायचं असेल तुमच्या शॉपसाठी तर मित्रांनो तुम्हाला जुळावं लागणार आहे अजित झोनला. नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला इथे बांधणी प्रिंटमध्ये तुम्हाला कलेक्शन बघायला मिळते. आणि कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता, साडी पूर्ण फुल लेंथमध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे. आणि या याचसोबत जर तुम्हाला अशा पद्धतीने जर साडीची डिझाईन किंवा अशा कलर चार्टसोबत किंवा डिझाईनसोबत तुम्हाला डार्क लाईट कलर चार्टमध्ये क कलेक्शन पाहिजे असेल तर अजित झोनला जॉईन होऊन सबस्क्राईब करून तुम्हाला जे अपडेट असतात न्यू अपडेट तुम्हाला भेटले जातील. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, जिमीचू फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय. आणि मित्रांनो या सॅम्पलची एक खास गोष्ट सांगू तर तुम्ही याची डिझाईनही बघू शकता आणि यावरती दिलेले पॅचेसही बघू शकता किती छान आहे. आणि यात तुम्हाला आता असं वाटत असेल की डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला हा पॅचेस मिळतोय, तर मित्रांनो बारकाईने तुम्हाला दाखवतो, तुम्ही इथे बघू शकता डिजिटल प्रिंटवरती नाही तर तुम्हाला थ्रेड वर्क तुम्हाला इथे बघायला मिळते, पूर्ण थ्रेड वर्क. आणि तुम्ही इथे वर्क बघू शकता, साईडला त्याला चिकनकारी वर्क केलेलं आहे, जरीचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतंय, ज्याचा साडीचा लुक एकदम छान आणि सुंदर येतोय. पल्लूमध्ये सुद्धा पॅचेस त्याही त्याच प्रकारे दिलेले आहेत. आणि यावरती वर्कची गोष्ट करू तर पूर्ण गोल्डन डायमंडमध्ये, फिरोजी डायमंडमध्ये तुम्हाला वर्क इथे बघायला मिळतोय. आणि तुम्ही रफ अँड टफ कसंही यूज करा, काहीच प्रॉब्लेम नाही येणार. अजित झोन तर यालाच तर याच नावाने तर ओळखलं जातं की तुम्ही जे पण प्रोडक्ट घेताय त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम येत नाही. जरी तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे जे पण प्रश्न असतील त्यांचे सर्वांचे तुम्हाला आन्सर मिळणार आहे. तर नेक्स्ट आपला सॅम्पल इथे बघू शकता, हळदी स्पेशल सॅम्पल तुम्ही याला म्हणू शकता. आणि पूर्ण साडीची गोष्ट करतो, पूर्ण एकदम हे हेवी कलेक्शन आहे. आणि यात तुम्ही वर्क बघू शकता, पूर्ण हेवी पॅचेसमध्ये कट साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला हा वर्क इथे बघायला मिळणार आहे. त्यावरती तुम्ही इथे बघू शकता फिरोजी डायमंडमध्ये तुम्हाला डायमंड मोतीचं वर्क बघायला मिळतंय, थ्रेड वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतंय, जरीचं काम सुद्धा मिळतंय. तर मित्रांनो लवकरात लवकर स्क्रीनवरती दिलेलं आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये कोणताही सॅम्पल जर आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन नक्की या नंबरवरती सेंड करा आणि ऑर्डर प्लेस करा. जर तुम्हाला आता असं वाटत असेल की तुम्हाला, अ, तुम्हाला जर पैशांची जास्त असं वाटत असेल की तुमच्याकडे पैसा जेव्हा जास्त असेल तेव्हा तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता, पण असं नाही आहे. पंधरा ते वीस हजार रुपयामध्ये सुद्धा तुम्ही साडीचा आरामात बिझनेस स्टार्ट करू शकता. जसा हा लास्ट आपला सॅम्पल बघू शकता, तुम्हाला पूर्ण कट साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला सॅम्पल बघायला मिळतोय. आणि यावरती वर्कची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला पूर्ण साडीमध्ये वर्क बघायला मिळतंय. डार्क कलरमध्ये तुम्हाला हे कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळून जाणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी कलेक्शन सोबत. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा मित्रांनो.